नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय Karad Varta. Karad शहरातील प्रभाग क्रमांक सात च्या अपक्ष उमेदवार प्रिया सुहास आलेकरी यांनी आज प्रभाग क्रमांक सात मधील मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या. आपण सध्या दृश्य पाहताय कराडच्या सोमवार पेठ येथून प्रभाग क्रमांक सात येथून आज सकाळपासूनच त्यांनी घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधलाय. तसेच आपल्याला बहुमताने निवडून देण्याचं आवाहन देखील केलंय. आजपर्यंत सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या प्रिया आलेकरी या सध्या प्रभाग क्रमांक सात मधून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. त्यांना मतदार भरघोस मतांनी निवडून देतील असा आत्मविश्वास आहे. मला एकदा निवडून द्या, नक्कीच मी प्रभाग सातचा का असा विश्वास ते सध्या मतदारांना देत आहेत. आम्ही त्यांच्याशी Karad Vartaच्या माध्यमातून बातचीत केली आहे. आता आपण पाहतोय प्रिया आलेकरी यांची एक छोटी मुलाखत.
प्रिया आलेकरी सोमवार पेठेतून प्रभाग सात मधून उमेदवार म्हणून आहे, अपक्ष उमेदवार आहे. पक्षचिन्ह एक आज उद्या येतील, पक्षचिन्ह घेऊन मी येणारच आहे. एक चांगल्या कामाची संधी म्हणून मला लोकांनी भरघोस मतानं मतदान करून विजयी करावं ही विनंती.
तर तुमचे सामाजिक कार्य काय आहे आजपर्यंत सांगा, किती वर्षापासून करताय?
मी ह्युमन राईट नॅशनल प्रेसिडेंट म्हणून काम केलंय. माझी श्रेया बहुउद्देशीय सामाजिक संस्था म्हणून संस्था आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून मी लोकांना सहकार्य केलेलं आहे. तसंच वेगवेगळे कोरोना वॉरियर म्हणून काम केलंय. राणी लक्ष्मीबाई पुरस्कारानं सन्मानित आहे मी. म्हणजे सामाजिक क्षेत्रात माझं भरपूर काम आहे. तर सामाजिक मधून मी थोडं राजकीयमध्ये येण्यामागचं कारण की यामध्ये जर आलं तर अजून हातात जर एखादं पद असेल तर मी नक्की यामध्ये ग्राउंड लेवलला येऊन लोकांना सहकार्य करू शकते, लोकांची कामं करू शकते. या या प्युअर इंटेन्शननं मी इथे आज उतरलेली आहे.
कोणाचा आदर्श घेऊन तुम्ही राजकारणामध्ये आलाय आणि तुमच्या घराला राजकारणाचा वारसा वगैरे आहे?
राजकारणाचा वारसा इकडे म्हणाल माहेरी तर आहे. माझे आजोबा बांधकाम सभापती होते जिल्हा परिषदेला आणि बरीच सूत्र आमच्या घरातूनच व्हायची. माण तालुक्यातले प्रतिष्ठित नागरिक होते माझे आजोबा, त्यामुळं तिकडचं थोडंसं एक वारसा म्हणून मी आज आहे या मैदानात.
काय संकल्प आहे या प्रभागासाठी, सात नंबर प्रभागासाठी?
प्रभागाचा संकल्प असा की रखडलेली कामं जे आहेत, बाहेरची जी लोक आहेत, जे त्यांची मुलं जी बाहेर आउट ऑफ इंडिया वगैरे जे असतात, बाहेर पुण्या मुंबईला आहेत, त्यांना जे फर्स्ट एडचा प्रॉब्लेम आहे, आरोग्यविषयक जे सोयी सुविधा आहेत, हा इथे मी फिरल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा सगळ्यात मोठा इश्यू आहे. दुसरं म्हणजे प्रलंबित असलेली भिंत आणि तिसरं म्हणजे असणारे हे आता बघतोयच आपण हे पार्किंगची समस्या. या दोन्ही ठिकाण या सगळ्या समस्या आणि इतर काही छोट्या मोठ्या समस्या घेऊन तसेच महिला सक्षमीकरण सबलीकरण यासाठी मी इथे आलेली आहे.
काय मतदारांना आवाहन करताय तुम्ही?
मतदारांना हेच आवाहन करेन की योग्य उमेदवाराला मत द्या, एक संधी द्या. जोपर्यंत तुम्ही संधी देत नाही तोपर्यंत काम होणार नाहीयेत आणि काम करण्यासाठी मला संधी द्या आणि इथून पुढचं सहकार्य करा. मी नक्की आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शनानं सहकार्य सहकार्यानं काम करेन आणि इथून तुम्ही संधी दिल्याशिवाय काम होऊ शकत नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.